ganpati बाप्पाचा उत्सव सुरू आहे आणि ganpati बाप्पाच्या उत्सवाचा खरं म्हणजे धामधूम असताना हे सरकार उत्सवाच्या नावावर पंचपक्वान खाण्यामध्ये मग्न झालेलं आहे. हे संपूर्ण पाहुणचार झोडत आहे आणि तिकडे शेतकरी आत्महत्या करतोय. 1 जानेवारीपासून तर 30 जुलैपर्यंत 1555 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या, तरी या सरकारचं लक्ष नाही आणि ह्या सरकारला त्याच्याशी देणं घेणं नाही अशी परिस्थिती आहे. सर्वाधिक आत्महत्या अमरावती विभागामध्ये झाल्या, त्यानंतर मराठवाड्यामध्ये झाल्या. खुद्द कृषी मंत्र्याच्या जिल्ह्यामध्ये मागच्या 5-7 महिन्यामध्ये आपण 186 आत्महत्या झाल्याचे आपल्याला बघायला मिळत आहेत आणि तो अधिकृत आकडा आहे. खरं का आत्महत्या करतो शेतकरी? कधी नव्हे तो खानदेशातला, उत्तर महाराष्ट्रातला शेतकरी आत्महत्या करतोय. माझा आदिवासी शेतकरी बांधव कधी आत्महत्या करायचा नाही, पण यवतमाळामध्ये मात्र 3 आदिवासी शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. तो सगळ्यांना धोऱ्यानं तोंड देणारा माणूस, त्याला सुद्धा ही पाळी आणली, कारण हातातून पीक गेलेलं आहे. दुष्काळी परिस्थिती आहे. जवळपास 292 तालुक्याचा अवर्षणग्रस्त आहे आणि 40% आत 13 जिल्हे आता पाऊस पडल्याची परिस्थिती आहे. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये आपण गारपिटीचे पैसे दिले नाही, आपण मागच्या वेळच्या अतिवृष्टीचे पैसे दिले नाही आणि 50,000 रुपये तुम्ही नियमित कर्ज भरणाऱ्यांना देणार होतात प्रोत्साहन, ते पण दिलं नाही आणि dushkal घोषित करत नाही. त्या शेतकऱ्यांच्या पाठीमागे सरकार उभं राहायला तयार नाही. आपण काय पैसे कुठे चालले? पैसे हे तिजोरीतले पैसे केवळ इन्फ्रास्ट्रक्चरच्या नावावर आपण 10% 15% कमिशन घेण्यासाठी सरकार काम करतंय काय, की शेतकऱ्यांच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे? ही एकूणच ही विदारक स्थिती पाहता मला वाटतं की या सरकारला अजूनही ganpati बाप्पा बसलेत, आम्ही त्यांना म्हणतो बुद्धीची देवता, सद्बुद्धीची, यांना अजूनही सद्बुद्धी मिळत नाही आणि शेतकऱ्याकडे लक्ष द्यायला यांना वेळ नाही. मला वाटतं आम्ही लवकरच शेतकऱ्यांच्या या प्रश्नाला घेऊन रस्त्यावर तर उतरूच, रस्त्यावर येणारच आणि शेतकऱ्यांच्या पाठीमागे उभं राहू. सोयाबीनचं पीक पूर्णतः गेलेलं आहे, काही शिल्लक राहिलं नाही. सोयाबीनवर अळीचा प्रादुर्भाव झालेला आहे. झाड हिरवं दिसतं, शेंगा लागली पण शेंग भरत नाही आणि त्यात संपूर्ण चलपट आहेत सगळ्या. ही सर्व परिस्थिती पाहताना बांधावर जाण्याची आवश्यकता होती, पण हे फॉरेनमध्ये चालले, जम्मू काश्मीरला चालले, परदेशा वाऱ्या चालल्या आणि शेतकऱ्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. हा बळीराजाला शोषण कराल, बळीराजांच्या आत्महत्येला ही सरकार, हे पापी सरकार याला जबाबदार आहे आणि लक्ष जर घातलं नाही तर रस्त्यावर उतरून बळीराजाच्या पाठीमागे उभं राहावं लागेल आणि या सरकारला आता घालवावं लागेल. याशिवाय आता दुसरा उपाय राहिलेला नाही.